हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा सगळे बरे आहात का? तर आज मी एकटीच आहे घरी. काय नाले भांडे बघा, कितीतरी भांडे पडले. मुली गेल्यात कामाला, एक कॉलेजला गेली. मी थोडंसं लादी पुसून घेतली, वरचा रूम साफ केला. तर म्हणलं आता चला भांडे घासून घ्यावं. आणि मला मांजर चावली होती, तर त्यासाठी मला 4 इंजेक्शन घ्यावं लागले. अजून एक इंजेक्शन बाकी आहे. 4 पूर्ण होतील ना, 7 तारखेचं बाकी आहे अजून. काय ना, कुत्र्या मांजऱ्यावर लय प्रेम करते ना मी, त्याच्यामुळे मला कुत्रे मांजरे चावत असतात. माणसापेक्षा कुत्र्या मांजऱ्यावर जास्त प्रेम करते मी, कारण आपल्याशिवाय त्यांना कोण आहे हो, कोणी नाही ना त्यांचं. आपण तर एका टायमाला भूक लागली तर म्हणतोय मला भूक लागली जेवायला दे, ते कोणाला सांगणार, ते कोणाला बोलणार तुम्हाला भूक लागली म्हणून, हो की नाही? म्हणून मला त्यांची काळजी घ्यावी लागते आणि घेतलीच पाहिजे ना. मुकं जनावर आहे, त्याचीवाली काळजी आपण नाही घेणार तर कोण घेणार, हो की नाही? बरेच भाऊ बहीण असे आहेत का त्यांना आवडतं कुत्रं मांजरी पाळते पण भरपूर जण पाळतात. पण आता माझ्या घरी 3 मांजरी होत्या, त्याच्यातल्या 2 चोरी झाल्या. चोरी म्हणजे कोणी सोडलंय वाटतं, मला तर वाटतं, आणि एक आहे आता. पण माझी सगळ्यात लाडका मांजर गेला, एक बोक्या होता, खूप छान होता तो. मी त्याला गावी पण घेऊन गेले. ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, मी त्याचा व्हिडिओ टाकलेला, गावी गेलेला त्या व्हिडिओ टाकलेला, त्याच्यामध्ये असणार तो ब्राऊन कलरचा. पण आता काय करणार, मी लय त्याला शोधलं, भरपूर ठिकाणी शोधलं, पण मला काय तो भेटला नाही. तर मला नाही वाटत इथं जवळपास कुठं सोडलं असेल त्याला, कारण जवळपास सोडलं असतं तर मांजरी कशा असतात ना माहिती आहे, किती लांब जर सोडलं तरी मांजर येते घरी. कारण त्याच्या आधीचं पण एक मांजर आमचं सोडलेला, तो पण एक हप्त्या का 2 हप्त्यांनी परत आलेला. त्याच्यामुळं मला पण वाटलं होतं हा पण येईन, पण हा काय आला नाही. म्हणजे त्याला कुठं लांबच सोडले, इथं नाही सोडले.
असं नाही करायला पाहिजे ना. कोणाला जर नाही आवडत तर येऊन ज्यांच्या घरी आहेत किंवा पाळलेले आहेत त्यांना सांगा ना काय तकलीफ आहे तुम्हाला. तिनं सांगायचं काही कारण नसताना जर मांजरांना कुत्र्यांना तकलीफ देतं तर ही चांगली गोष्ट नाही. तुम्हाला काही त्यांच्यापासून तकलीफ आहे किंवा त्यांच्यापासून काही घाण वगैरे करत्या तुमच्या इकडे येऊन किंवा काही त्रास आहे तुम्हाला त्यांच्याबद्दल, तर आम्हाला येऊन सांगायचं ना, हो की नाही? पण सोडायला नाही पाहिजे. मुक्या जत्रांनी काय केलं हो आपलं? ते काय मागतं, त्याला का बोलायला येतं? जसं आपण बोलतो तसं त्याला बोलायला थोडं येतं, हो की नाही? हे असं ज्याला समजतं ना त्याला समजतं, सगळ्यांना नाही समजत हो. काय म्हणता ना, मुक्या जनावराला पाळण्याचा हाच कारण आहे आणि हाच विचार आहे का त्याला जरी तोंड नसलं किंवा तोंड असून पण त्याला बोलायला येत नाही, पण त्याला सगळ्या आपल्या भावना समजते, आपल्या बोलणं समजतं, त्याला उठ समजतं, बस समजतं, जेवण कर समजतं, थांब समजतं, सगळं समजतं. एवढंच आहे का आपले जे उत्तर आपण बोलतो ते उत्तर नाही देऊ शकत तो. त्याला सगळं समजतं पण उत्तर नाही बोलू नाही शकत हा किंवा नाही. आपण जसं उत्तर देतो तसं त्याला नाही येत ना. माणसासोबत तर करतात करते, पण जनावराला सुद्धा सोडते ते बघा लोक. असे पण लोक आहेत जगामध्ये, ते माणसाची आहेच दुश्मनी राहतेच कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये, पण जनावराशी सुद्धा काय केलं हो तुमचं जनावरांनी, काय केलं सांगा ना. हेच नाही, माझ्या घरचेच नाही, मी बाहेरच्या जनावराला सुद्धा लय केअर करते. कितीतरी कुत्रे येतात दिवसभरातून, आमचा भरपूर खर्च होता त्यांच्यासाठी. खाणं पिणं, 4-5 किलो तांदूळ महिन्याचे घ्यायचे, त्यांना चिकन हप्त्यातून 2-3 वेळेस चिकन असतं. हप्त्यातून 2-3 वेळेस चिकन म्हणल्यावर भरपूर 5 किलो तांदूळ, परत पेडिगिरी त्यांची वेगळी मांजरांची, सगळं. म्हणजे आवड असली, हौस असली, सगळं होतं हो. एका टायमाला माणसाला नका जेवायला देऊ तुम्ही, पण जनावराला द्या तुम्ही. मी हा विचार नाही करत आता माझ्याकडे पैसे नाही का मी त्यांना इतका खर्च नाही करू शकत, असं पण नाही बोलत. तुमच्याकडून होतं तुम्ही करा, नाही होते तर नका करू, पण असं त्यांच्यावर अत्याचार नका करू का त्याला अशा ठिकाणी सोडून या. कोणी पाळलं तर तुम्हाला खुशी झाली पाहिजे का हा बाबा चला जनावरावर प्रेम करणारे आहेत. तुम्हाला ते बघून सुद्धा खुशी होत नाही, तुम्हाला जळण होते. हं?
हो की नाही? तुम्हाला काय वाटतं, केलं पाहिजे ना असं जनावरासोबत का नाही? जर वाटतं केलं पाहिजे तर मला कमेंटमध्ये सांगा की हा किंवा नाही. आता माझी ही सेकंड मांजर आहे, कोणीतरी सोडली मार्केटमध्ये. आता ती मागच्या वेळेस सोडली होती, ती आम्हाला भेटली, पण ती आता घरी यायला तयार नाही. मग तिने तीच माझ्या हाताला चावली. कारण आता काय आहे ना, थोडंसं वातावरण असं असल्यामुळं इंजेक्शन घेणं गरजेचं आहे ना, म्हणून मी इंजेक्शन घेतलं. कारण रिस्क नाही घेऊ शकत ना कुठल्या गोष्टीचं, पाळेला असो किंवा नसो इंजेक्शन घ्यायचंच, मी असो किंवा तुम्ही असो. कोणाला सुद्धा मांजर चावू या कुत्रा चावू हा विचार नाही करायचा का नाही घरचं पाळलेलं आहे किंवा त्याचे इंजेक्शन झाले, त्याचे डोस झाले तर आपण नाही घ्यायला पाहिजे, असं नाही घ्यायचं तुम्ही इंजेक्शन. ठीक आहे, डेलीच आपल्याला प्रायव्हेटमध्ये नाही घेता येत तर म्युन्सिपाल्टीमध्ये जाऊन घ्या, पण घ्या. कारण मी आता म्युन्सिपाल्टीमध्येच घेते. मला मागच्या वेळेस बी डॉगी चावला होता, तर बराच चावला होता, त्यावेळेस बी मला इंजेक्शन घ्यावं लागले. तर त्याला झालं एक वर्ष झालं असणार, कारण एक वर्षाच्या आत आसपास जर चावलं तर मग घ्यायची गरज नाही पडत, पण एक वर्ष झालं चावून आणि ते इंजेक्शनला म्हणजे एक वर्ष झालं आहे ते इंजेक्शन घेऊन, त्याच्या आसपास 2 या 3 महिन्यांनी जर चावला तर गरज नाही आहे, कारण ते इंजेक्शन एक वर्षभर चालतं. तर असं करू नका प्लीज, कोणी पण असो, कारण माझ्या बोलण्याचा राग आला असेल त्याबद्दल सॉरी, पण प्लीज असं करू नका कुत्र्या मांजरासोबत. तुम्हाला पाळायचं पाळा, नाही पाळायचं तर नका पाळू, भले तुम्ही हाकलून लावा किंवा कोणाचं असेल तर कंप्लेंट करा का हा बाबा तुमचा मांजर एक किंवा कुत्रा आहे, आम्हाला त्याच्यापासून प्रॉब्लेम आहे, काही घाण करतो तो येऊन, हे तुम्ही सांगू शकता, पण असं नका करू. आता तुमचे पण मुलं आहे, तुम्ही काय काय तुम्हाला काही वरडले किंवा तुमचं ऐकलं नाही किंवा काही झालं तर तुम्ही मुलाला काढून देतात घराच्या बाहेर, नाही ना? काय थोडंसं वरडतो किंवा चांगलं वाईट असेल तर, वाईट वागत असेल तर चांगलं शिकवतो मुलाला, का असं बाबा असं वागू नको. तसं जनावर असेल तर त्याला हुसकून लावा, नाही त्याच्यात आहे त्याला सांगा किंवा तुमच्या मांजरापासून किंवा कुत्र्यापासून आम्हाला तकलीफ आहे, तुम्ही हे तर सांगू शकता ना.
तर असं करू नका. आणि जरी का असं वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता का बाबा कुत्र्या मांजऱ्यांचे केअरटेकर राहते किंवा NGO राहते, कुत्र्याचे मांजरीचे बी NGO असतात. तर NGOमध्ये तुम्ही कॉल करून सांगू शकता का बाबा इथं कुत्रा आहे, मांजर आहे, नाही सांभाळायचं तुम्हाला, त्यांना सुद्धा देऊ शकता NGOमध्ये. पण असं करायचं नाही. तर चला, बाय यूट्यूब फॅमिली.